युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश निंबर्ते, शिवसेना तालुका प्रमुख, चांदूर रेल्वे. स्वप्नील मानकर, माजी शिवसेना शहर प्रमुख, चांदूर रेल्वे. युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्याम खोडे, युवासेना तालुका प्रमुख, चांदूर रेल्वे. शुभम तायवाडे, युवासेना शहर प्रमुख, चांदूर रेल्वे. पुनश्च आदित्यजी ठाकरे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.